Good morning YouTube family, welcome to my YouTube channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? तर मला आलेला आहे एक कॉल आणि आज खूप स्पेशल व्हिडिओ आहे. तर आज मला येणार आहे पाहायला पाहुणे. तर तुम्ही बघताल इकडं आहे सिस्टर माझी झोपली, इकडे मम्मी पप्पा पण आहेत, हे पाहू शकता. आणि विशेष म्हणजे मला जायचं आहे लवकर घरातून बाहेर. सगळे झोपलेले आहे, तर मला सोडवायला येणार आहे सिस्टर. तर पटकन तिला तिने उठवते आणि लवकर घेऊन चालते. चल चला कंटिन्यू करा. फायनली मी निघालेली आहे. खूप थंडी आहे आमच्या इकडे, त्याच्यामुळे मी बाईक चालवत आहे आणि सिस्टरला पाठीमागे बसवलेलं आहे. तर का? कारण की ती झोपेतून उठून तिला घेऊन आले आणि खूप जास्त थंडी लागते. तर ती बोलली की दीदी तू बाईक चालव.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुम्ही जसं की पाहिलं होतं, आपण निघालो घरून आणि इथं फायनली मी आली आहे बारामतीमध्ये. तर तुम्हाला दाखवते आपल्याकडे कुठले कुठले मेंबर आहेत. तर इकडं आहेत शोभा मॅडम, पण इकडं आहेत सचिन सर. दिसतात ते का? हा, सरपंचांची तब्येत खूपच किरकोळ आहे, त्याच्यामुळे दिसतात का नाही सांगू शकत नाही, त्यामुळे असं दाखवते. हा, तर दिसतं ते, दिसतं ते. हा, उजेडात जाऊन अजून एकदा दाखवावं लागेल मला. <laughs> तर आजचं खूप छान शूटिंग असणार आहे आणि अजून तुम्हाला स्पेशल स्पेशल कलाकार बघायला भेटणार आहेत. आणि तुम्हाला अजून एक दाखवते की आम्ही आलो एवढ्या प्रवासावरून, तर इकडं काय गंमत चालली आहे दाखवते तुम्हाला. तर इकडं आहे दिग्गज किसन मोरे. अरे नको रे, थांब, ह्याच्या तोंडावर लाईट पडू दे, काढते दरवाजा. तर इकडं आहे किसन मोरे. तर दादू आमच्यासाठी चहा करतोय मस्तपैकी कडक कडक असा. काय तुझ्या तोंडाला काय झालंय असं?
थंडी वाजते. चहा चालू आहे तुमच्यासाठी, इथं तुमची सेवा चालू आहे.
हो.
तुम्ही एकतर खूप लांबून आलाय.
काय काय काय
लांबून आलाय ना.
हे एवढे शुद्ध शब्द तुला शोभत नाहीत, कळलं का?
चहा चहा चालू आहे.
तर इकडं आहे प्रवीण, बिचाऱ्याने दरवाजा उघडून लाईट मारलेली आहे किसन मोरे यांच्या चेहऱ्यावरती. तर अशा पद्धतीने मी आली आहे आणि आपल्याला सुरुवात करायची आहे. तर चला लवकर आवरूया, चहा वगैरे घेऊया. तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ करा. Thank you.
इथे चालू आहे प्रिपेअर प्लॅनिंग. तर तुम्ही सगळे म्हणता की सुंदरीने ते व्हिडिओ चालू केला आहे, तिला पाहुणे बघायला येणार आहे हा, आणि यामध्ये काय दाखवते. तर मित्रांनो, पुढं जाऊन एक ट्विस्ट आहे जो की तुम्हाला पाहायचा आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही की व्हिडिओमध्ये मला काय दाखवायचं आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि विषय असा आहे की यामध्ये खूप छान मस्त असा एक विषय मांडलेला आहे जो की तुम्हाला पाहायचा आहे. इथे चालू आहे त्या विषयाचं प्रिपेअर प्लॅन. तर असंच सरांसोबत थोडीशी केली मी मस्ती मस्तपैकी.
जिथे मी आली आहे तिथे भेटल्या मला चिंचा. मस्तपैकी अशा मी चिंचा खूप साऱ्या खाल्ल्या आणि टेस्ट पण खूप छान होती, गोड गोड मस्त आंबट थोड्याशा. आणि इथे सुरू झालेला आहे मला बघायचा कार्यक्रम. तर तुम्ही सगळे म्हणता तर माझं शूट होतं आणि शूटमध्ये माझा सीन होता की मला पाहुणे येतात पाहायला, असा एक व्हिडिओ आहे जो की तुम्हाला पाहायला भेटणार आहे. इथं सगळा सेटअप तयार झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की डिस्कशन सुरू आहे. सो कंटिन्यू करा आणि व्हिडिओमध्ये पुढे टिकून राहा. तर अशा प्रकारे इकडचं शूट चालू असतं. तर तुम्ही पाहू शकता माझ्या ब्लॉगिंगमध्ये की आम्ही कशा प्रकारे शूट करतो. तर माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि आजचा लुक कसा वाटतोय तर नक्कीच कमेंट करून सांगा.
नमस्कार मित्रांनो, तर आज पुन्हा एकदा सुंदरीच्या गेटअपमध्ये आहे, पण थोडंफार चेंजेस आहेत. तर आज तुम्ही नॉर्मली व्हिडिओमध्ये पाहिला असेल की काय आहे काय नाही, बट याचा जर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर लवकरात लवकर आपल्या जुन्या चॅनलला जाऊन भेट द्या. त्या चॅनलचं नाव आहे महाराष्ट्र फिल्म प्रोडक्शन. त्याच्यावरती तुम्हाला पुन्हा एकदा जुनी ऑल टीम पाहायला भेटणार आहे. आणि माझ्या गेटअपवरनं थोडंफार तुम्हाला समजत असेल की काहीतरी न्यू करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि माझ्या मते थंबनेल बघून पुन्हा एकदा तुम्ही फसलेला आहात, फसलेत त्याबद्दल तुमचे खूप सारे म्हणजे माझं thank you म्हणावं लागेल की मी तुम्हाला पुन्हा एकदा फसवले. आजचा व्हिडिओ होता आपला प्रँक व्हिडिओ म्हणजेच साखरपुड्याचा. खूप लोकांना गैरसमज आहे, तर तो गैरसमज लवकरात लवकर एका व्हिडिओमध्ये मी दूर करेल. आणि आपले व्हिडिओ पाहत चला. तर माझी इंस्टाग्रामची I D आहे सुंदरी शिशुपाल, म्हणजे sandhya shishupal जरी तुम्ही सर्च केलं तरी माझी I D येणार आहे. त्यावरती डान्सचे खूप सारे रील्स मी पोस्ट केलेले आहेत. मध्यंतरी पोस्ट करत नव्हते कारण की मला बेस्ट पार्टनर भेटलेले नव्हते. तर आता मस्तपैकी डान्स पार्टनर मला भेटलेले आहेत. तर तुम्ही इन्स्टाला जाऊन पाहू शकता माझे डान्सचे व्हिडिओ. तर लवकरात लवकर sandhya shishupal या आय डीला फॉलो करा, शेअर करा, कमेंट करा. चला कमेंट करून नक्की सांगा का, कारण की तुमचे मत माझ्यापर्यंत पोहोचेल यासाठी. Thank you so much. आणि व्हिडिओला जर अजून लाईक केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक करा. नमस्कार यूट्यूब फॅमिली, इन्स्टा फॅमिली, सगळ्या फॅमिलीला आपल्या नमस्कार. आणि विशेष म्हणजे तुम्ही या गेटअपमध्ये या व्यक्तीला ओळखला आहे की नाही, नक्कीच ओळखलं असणार, तरीसुद्धा मी एकदा सांगते. तर हे आहेत महादेव झोळ सर, जे की माझ्या वडिलांचं कॅरेक्टर केले, जगात फेमस म्हशीचे व्यापारी <laughs> अशी यांना मस्तपैकी आपण कॅरेक्टर आपलं करतात, ते प्ले करतात.
आबा.
आणि आबा, हो हे खूप लांबचं झालं, पण आमचे बेस्ट बेस्ट आबा <laughs> तर म्हणजे सुंदरीचे वडील म्हणजे आबा. तर एवढं सुंदर असा व्हिडिओ आजचा तुम्ही नॉर्मल नॉर्मल ब्लॉगिंगमध्ये पाहिला असेल, बट हा जर व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा असेल तर लवकरात लवकर एका चॅनलला भेट द्यायची आणि त्या चॅनलचं नाव आहे, सर प्लीज सांगा एकदा.
महाराष्ट्र फिल्म प्रोडक्शन, आणि जिकडे तुम्हाला बघायला भेटतील
शेतकरी नवरदेव नवरदेव बी एस सी ॲग्री टाईपचा हा व्हिडिओ आहे, तर तुम्ही तो नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
हो. हा, आणि व्हिडिओ पहा आणि अजून जर या व्हिडिओला जर लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल तर लवकरात लवकर ते करा. का माहिती आहे का? कारण की तुम्ही आपल्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये पाहिलेलं आहे की आपली सगळी ऑल जुनी टीम एकत्र आलेली आहे. असाच धिंगाणा इथून पुढे कंटिन्यू राहणार आहे, त्याच्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका.
Maharashtra film production
Maharashtra film प्रोडक्शनला पण
किसन मोरे एंटरटेनमेंटला सबस्क्राईब करा.
आणि माझा माझा इन्स्टा I D सांग की संजय तुझ्यावर.
ना. हा इन्स्टा I D आहे sandhya shishupal.
Mahadev Jol eighty two, Mahadev Jol eighty two
तर हे असं धिंगाणा आहे. तर तुम्हाला सांगते कुठल्या कुठल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
असतंच आहे आमचं.
पहिला तर आत्ताच्या ज्या ज्या चॅनलवरनं व्हिडिओ बघताय त्या चॅनलला सबस्क्राईब करा.
महादेव झोळ आणि बाकीचे मी सांगतो. Mahadev Jol entertainment Hindi channel, Karmala film production Marathi channel, Gana Pahalwan channel, परत किसन मोरे एंटरटेनमेंट चॅनल, परत नवभारत टी व्ही मराठी चॅनल, परत काय तर माझं चॅनल महाराष्ट्र फिल्म
खूप चॅनल आहेत, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
हा चलो कॅमेरामॅन कट कर दो.
प्रोडक्शन चॅनल.
तर याच ठिकाणी बसून आम्ही सगळ्यांनी जेवण केलं, कारण की खूप लेट झालं होतं आणि सगळ्यांना खूप जास्त भूक लागलेली. तर असा आहे इथला परिसर आणि खूप जास्त छान असं आमचं शूटिंग झालेलं आहे. शेवटी इथं दादू एकटा जेवण करत बसला होता, तर थोडंसं आपण त्याच्याशी गप्पा मारूयात. तर चला.
अरे सगळे उठून गेलेत, सगळी आसपास दिसतात का कोण तुला?
सगळ्यात उशिरा जेवाय बसलोय.
कोण म्हणते सगळ्यात उशिरा जेवायला बसलाय? माझ्या आधी येऊन बसला होता.
बरं झालं मी तुझी दृष्टी तोडली.
म्हणलं की.
म्हणलं कोण म्हणलं?